नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर अशोक गोडसे, राहणार सोळू. तर आज मी बोराटे वस्ती मोशी या ठिकाणी आलो आहे. तर आपण 2 महिन्यापूर्वी ह्या काकूंना प्रोडक्ट दिले होते. तर चला त्यांच्याकडूनच ऐकूया त्यांना काय त्रास होता. नमस्कार काकू.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
सुवर्णा बाळू बोराटे.
तुम्हाला काय त्रास होता?
थायरॉइडचा.
किती वर्षापासून होता?
10 10.
बरं बरं. मग तुम्ही आत्तापर्यंत किती डॉक्टरांकडं थायरॉइडसाठी?
4-5 डॉक्टर.
बरं, किती खर्च झाला होता आत्तापर्यंत?
50-50 हजार रुपये.
50,000 रुपये खर्च जाऊन पण तुम्हाला रिझल्ट आला नाही.
रिझल्ट.
तुम्हाला हे प्रोडक्ट कोणी सांगितले?
मुलीने आमच्या चालू.
बरं बरं. तर तुम्हाला हे प्रोडक्ट दिल्यानंतर किती दिवसांनी असं थोडंसं रिलॅक्स वाटलं?
एक महिन्याने.
एक महिने. तुम्हाला आधी त्रास काय होत होता?
मला चक्कर येत होती आणि असं हे वाटत होतं असं.
बरोबर. एक महिन्यानंतर ते त्रास तुमचा कमी झाला.
कमी झाला.
बरोबर. आधी तुम्हाला किती mg ची गोळी होती?
मला 150ची होती, आता 50ची.
अरे वा, म्हणजे तुम्हाला 150 mg ची जी गोळी होती ती आता 50 mg मध्ये.
ती 50 वर आहे.
तुम्हाला छान असा रिझल्ट आलेला आहे.
हा.
तर ठीक आहे. बघा मित्रांनो, आज मोशी या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी त्यांना आपण प्रोडक्ट दिले होते. जी त्यांची 150 mg ची गोळी होती ती आत्ता 50 mg वरती आली. असा छान प्रकारे त्यांना रिझल्ट आला. धन्यवाद मित्रांनो.